जितेंद्र शेणवी, सोनाली कागल, बाळूमामा आदमापूर जवळ, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे विक्रीसाठी आहे एक बिटल मेल. त्याचे डिटेल्स आहेत 8 दात, 43 ते 44 इंच उंची. एका उत्तम अशा वंशावळीतला हा बोकड आहे. वंशावळीचे व इतर जे जरुरी सर्व रेकॉर्ड आपल्याला उपलब्ध केले जातील. संपर्क साधा दिलेल्या संपर्क क्रमांकावर.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.